Hi friends, Indian आहारमध्ये तुमचे स्वागत आहे. लीना तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. त्यासाठी मी ही 200 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. त्याला आता मी मॅरिनेट करते. थोडंसं मीठ लावणार आहे, लाल तिखट, लिंबू रस थोडा पिळणार आहे आणि हाफ टीस्पूनपेक्षाही कमी हळद लावून हे सर्व साहित्य सगळ्या कोळंबीवरती पसरून घेऊन छान मॅरिनेट करून ठेवणार आहे. हे आपण 10 ते 15 मिनिटं कोळंबीला हे सर्व तिखट मीठ वगैरे लावून झाकून ठेवणार आहोत. कोळंबी मसालाचं साहित्य जे आहे वाटण करण्यासाठी आपण लसूण पाकळ्या, आलं, जिरे, शहाजिरे, हिरवी मिरची, 3-4 त्रिफळा आहेत, 2 हिरवी विलायची, एक मसाला विलायची, टॅमॅटो एक मोठा चिरलेला, तीळ, भाजलेला कांदा, हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. फ्रेंड्स, हे 2-3 चमचे तेल कढईमध्ये मी गरम केलेलं आहे. आता त्यामध्ये एक तमालपत्र टाकते आणि एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा आपण चांगला फ्राय करून घेणार आहोत. कांदा चांगला असा गुलाबी होईपर्यंत आपण याला परतून परतून घेणार आहोत. कांदा लागू नये म्हणून मी सतत परतते हा, नाहीतर खाली चिटकून एका जागी सुद्धा करपण्याची शक्यता असते. हे जे मी तुम्हाला वाटण दाखवलं तो कांदा भाजलेला टोमॅटो वगैरे ते मी ह्याच्यामध्ये आता टाकते. हे सर्व आपण परतून घेणार आहोत. मसाला आपण कांद्यामध्ये तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत, त्याला तेल सुटेपर्यंत. हे तडतडून अंगावर उडू नये याकरता मी यावर झाकण ठेवणार आहे.
हा फ्रेंड्स, मी आता झाकण काढून बघते, ग्रेव्ही तेल सोडायला लागलेली आहे. मध्ये एकदा मी झाकण काढून पाहिलं होतं, मी सांगायचं राहून गेले की मसाला करपू नये म्हणून एकदा मी पाहिलेलं होतं. तुम्ही बघत जा की ग्रेव्ही खाली लागू नये, करपू नये म्हणून. ग्रेव्ही चांगली आपली परतत आलेली आहे, तेल सोडत आलंय. आता आपण यामध्ये टाकणार आहोत गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, हे थोडंसं जास्त लाल आहे म्हणून मी कमी वापरतेय, आणि धने पावडर 1 चमचा. हे सर्व मसाल्यामध्ये मी एकत्र करणार आहे. आता आपण यामध्ये टाकूया मॅरिनेट केलेले प्रॉन्स. हे अशा प्रकारे प्रॉन्स मसाल्याबरोबर चांगले परतून घेऊ. यात मी थोडं पाणी टाकलेलं आहे फ्रेंड्स, आणि यामध्ये मी आता हे नारळाचं दूध टाकणार आहे. आता ही पूर्ण ग्रेव्ही आपण थोडीशी आटून देणार आहे, त्यासाठी आता मी ह्यावरती झाकण ठेवते. फ्रेंड्स, आतापर्यंत आपलं ही ग्रेव्ही झाली असेल, आपण बघतच आहात प्रॉन्स ग्रेव्ही मसाला किती छान झालेला आहे. हवा असल्यास आपण अजून थोडा वेळ आटू शकतो, नाहीतर ही अशीही थोड्या वेळाने खूप घट्ट होईल. ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून माझ्या रेसिपीला कमेंट मात्र नक्की करा.